खेडूत महिलेचं एकनाथ शिंदेंना चॅलेंज, अंगणवाडीसाठी वाटली जाणारी खिचडी खाऊन दाखवावी. नमस्कार, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती. पोषण आहार. सरकारकडून गर्भवती महिला, स्तनदा माता व लहान मुलांना अंगणवाडीमार्फत दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराबाबत अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. पोषण आहाराच्या धान्यात अळ्या, झुरळे, पाली निघण्याचे प्रकार आता नवीन राहिले नसून याला आळा घालण्यात प्रशासनाला अद्याप यश मिळालेले नाही. आता लातूर जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामधील नागेवाडी गावात निकृष्ट दर्जाचा आहार वाटला जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळे महिलांमध्ये संतापाची भावना असून एक महिलेने तर या धान्यापासून बनवलेली खिचडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खाऊन दाखवावी असे थेट चॅलेंज दिले आहे. नागेवाडी गावात पोषण आहाराबाबत प्रशासनाकडून सर्वेक्षण केले जात होते. यावेळी अधिकाऱ्याला तेथील महिलांनी पुरवल्या जाणाऱ्या धान्यावरून जाब विचारला. याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यात दिसते की अंगणवाडीत पुरवल्या जाणाऱ्या पोषण आहारावरून एक महिला चांगलीच आक्रमक झाली आहे. जनावरंसुद्धा खाणार नाही असा निकृष्ट दर्जाचा आहार राज्य सरकारकडून अंगणवाडीमधील बालकांना व गरोदर महिलांना पौष्टिक आहार म्हणून दिला जातोय, अशा तक्रारी या महिला करत आहे. महिला पोषण आहाराचे पाकीट फोडून त्यातील जाळ्या व किडे दाखवते. या धान्याला वासही येत असल्याचे म्हणते. महिला सरकारला प्रश्न विचारते की लहान मुले देशाची संपत्ती आहे, मात्र असला निकृष्ट पोषण आहार घेऊन त्यांचे वजन वाढेल का? त्याचा विकास होईल का? असली खिचडी सरकार तर खाईल का? असे माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान आहे की त्यांनी ही खिचडी खाऊन दाखवावी. जनावरही खात नाही धान्य. महिला अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असल्याचे दिसते. ही म्हणते की माझ्याकडे ही पाकिटे भरून पडली आहे. मी अनेकांना फोन करून ती घेऊन जाण्यास सांगते, मात्र कोणीही नेत नाही. हे धान्य जनावरेही खात नसल्याचा दावा महिलेने केला आहे. त्यातच या धान्याच्या पाकिटांमध्ये पाली व झुरळे सापडणे, जाळ्या होणे तर सामान्य झाल्याचा तक्रारी उपस्थित नागरिकांनी केल्या आहे. पोषण आहाराबाबत अनेक तक्रारी. राज्य सरकारकडून अंगणवाडीतील मुलांसाठी पोषण आहाराचा पुरवठा केला जातो. त्याबरोबरच गरोदर माता व स्तनदा मातांसाठी देखील पोषण आहार योजना राबवली जात आहे. मात्र या योजनेअंतर्गत पुरवठा करण्यात येणाऱ्या मालाचा दर्जा चांगला नसून तो निकृष्ट दर्जाचा माल असल्याच्या तक्रारी या आधीही अनेक वेळा करण्यात आल्या आहे. मात्र प्रशासनाकडून यावर पुरवठादार विरोधात काहीच कारवाई झाली नसल्याने निकृष्ट दर्जाचा माल पुरवठा करणे सुरूच आहे. यापूर्वी लातूरमधीलच रेणापूर तालुक्यातील घनसरगाव येथे पोषण आहारात अळ्या सापडल्याचा प्रकार समोर आला होता. धन्यवाद.